पण अहंकार हा मोठा अवगुण आहे. मी जाणता किंवा मी हुशार, मी शिकलेला, मी रूपवान, मी धनवान, ही अहंकाराची अंग आहेत. अहंकार हा मूळ आणि मग तो अनेक अंग धरून वावरत असतो. मी श्रीमंत, मी पंडित, आणि परमार्थामध्ये इतर जे अवगुण म्हणून समर्थांनी या दासबोधातच आधी सांगितलेत, तर ते आपल्या वर्तनाने आणि निश्चयाने बदलायचे आहेत. हा अहंकार घालवणं फार कठीण असतं. नवल अहंकाराची गोठी, विशेष न लगे अज्ञानापाठी, सज्ञानाच्या झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी, असं Dnyaneshwar maharaj म्हणतात. आणि हा अवगुण जो आहे, हा अवगुण नाना प्रयत्न करून सद्गुरू घालवतात.